जत तालुक्यातील विविध समस्या सोडवण्यासाठी मुंबई येथे मंत्री गिरीश महाजन यांची आमदार गोपीचंद पडळकर व जत तालुका युवा नेते माननीय लक्ष्मण जखगोंड यांनी घेतली भेट. जत तालुक्यातील विविध समस्या सोडवण्यासाठी मुंबई येथे मंत्री गिरीश महाजन यांची आमदार गोपीचंद पडळकर व जत तालुका भाजपचे युवा नेते माननीय लक्ष्मण जखगोंड यांनी भेट घेतली. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका असून या दुष्काळी तालुक्याच्या वेगवेगळ्या समस्या आहेत. जत पूर्व भागामध्ये म्हैसाळचे पाणी आलं पाहिजे, जास्तीत जास्त निधी जत तालुक्याला मिळाला पाहिजे, या आशयाचे निवेदन मंत्री गिरीश महाजन यांना माननीय लक्ष्मण जखगोंड यांनी दिले. यावेळी त्यांचा बुके देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांच्या समवेत आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.